गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान यशस्वीरित्या राबवणे आवश्यक आहे. सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न केल्यास विकासाला विलंब होणार नाही, तसेच योजना लोकांपर्यंत पोहोचल्यास समाज अधिक सक्षम होईल, असे प्रतिपादन रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी खालापूर दौऱ्यात केले. मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियानाअंतर्गत विविध विकास कामांची पाहणी करण्यासाठी त्यांनी खालापूर तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या. यावेळी गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्यासोबत उपस्थित होते. नेहा भोसले यांनी इसांबे ग्रामपंचायत हद्दीतील लोहोप आणि वावरले येथील प्राथमिक आरोग्य केंद्रांची पाहणी करून आरोग्य सुविधांची माहिती घेतली आणि तेथील अडचणी समजून घेतल्या. त्यानंतर त्यांनी इसांबे, आसरोटी आणि चौक येथील प्राथमिक शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. चौक ग्रामपंचायतीला भेट देऊन सरपंच रितू ठोंबरे यांच्याकडून सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. या व्यतिरिक्त त्यांनी चौक पशुसंवर्धन दवाखाना आणि महिला बचत गटांच्या उमेद मॉल याला भेट देऊन त्यांच्या कामकाजाची पाहणी केली आणि मार्गदर्शन केले. गाव समृद्ध असेल तरच देश समृद्ध होईल, असे सांगत त्यांनी सर्वांना प्रामाणिक प्रयत्न करण्याचे आवाहन केले. या दौऱ्यात सरपंच रितू ठोंबरे, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.